Hello माझ्या पिल्लांनो, welcome welcome to the world of mathematics. तुम्हा सर्वांचं मॅथमॅटिक्सच्या दुनियामध्ये स्वागत आहे माझ्या पिल्लांनो. आपण गेल्या व्हिडिओमध्ये डिटर्मिनंट कसं फाइंड करायचं ते आपण बघितलेलं आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण क्रॅमर्स रूलने नेमकं क्वेश्चन नंबर 3 practice set 1.3चा question number 3 कसं सॉल्व्ह करायचं ते आपण पाहणार आहोत. ॲक्च्युली तुम्हा सर्वांची माफी मागतो, कारण की आपलं माईक खराब झालं होतं, त्याच्यामुळे आपण गेल्या 5-6 दिवस व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही आणि ऑर्डर केल्यानंतर त्याला थोडंसं वेळ लागला. ॲक्च्युली असं आळस वगैरे आमच्यात काहीही नाही आहे, कारण की ज्यांच्यासोबत आम्ही काम करतो ते आमचे मिस्टर गणेश खरे सर, ते त्यांच्याकडे पाहून हमेशा एक वाक्य मला सुचत असतं, ते म्हणजे की माणसाचं शरीर हे तोपर्यंत थकत नाही जोपर्यंत त्या माणसाची इच्छाशक्ती कमी होत नाही. कळायला लागले का? आता बघ पिल्या, हे क्वेश्चन नेमकं सॉल्व्ह कसं करायचं, क्रॅमर्स रूल नेमकं वापरायचं कसं, ते मी तुला ह्या व्हिडिओमध्ये शिकवल. काळजी करू नको, तुला आठवत नाही तर तुला आता इथून पुढे क्रॅमर्स रूल कधीही विसरणार नाही, अशी ट्रिक आपल्याकडे आहे. बघ बाळा, हे जे दिलेलं इक्वेशन आहे, हे दिलेलं इक्वेशन फर्स्ट तुला चेक करायचं आहे की a1x plus b1y equal to c1 आणि a2x plus b2y equal to c2 ह्या फॉर्ममध्ये आहे का? तर हो सर, दिलेले दोन्ही इक्वेशन ह्या फॉर्ममध्ये आहे, बरोबर आहे बाळा. तर यावरून तुला काय फाइंड करायचं आहे, a1 b1 c1, a2 b2 आणि c2. बघ बाळा, ह्या इक्वेशनला a1x plus b1y equal to c1 सोबत कम्पेअर कर आणि या इक्वेशनला a2x plus b2y equal to c2 या इक्वेशन सोबत कम्पेअर कर. तर तुला a1 ची व्हॅल्यू काय मिळाली सांग बरं? सर a1 ची व्हॅल्यू 3 मिळाली. बाबा b1 ची व्हॅल्यू काय मिळाली? सर -4 मिळाली. काय मिळाली बाळा? -4. Don't forget this sign बेटा, समजतंय का? नंतर मला सांग बाळा, c1 काय मिळालं? सर c1 10 मिळालं. आता a2 काय मिळालं पिल्लू? सर a2 4 मिळालं. b2 काय मिळालं? 3 मिळालं. c2 काय मिळालं? सर 5 मिळालं. आता तुला काय फाइंड करायचंय, कोणा कोणाचं तुला डिटर्मिनंट फाइंड करायचंय माझ्या पिल्ल्या, नीट लक्ष दे. फर्स्ट तुला फाइंड करायचंय डी, कळायला लागले का? नंतर फाइंड करायचंय dx, नंतर फाइंड करायचंय dy आणि त्यानंतर क्रॅमर्स रूल वापरून x is equal to dx by d आणि y is equal to dy by d हे तुला फॉर्म्युला वापरून तुला x आणि y या व्हेरिएबलची व्हॅल्यू मिळून जाईल बाळा. समजायला लागले का? बघ आता हे लक्षात कसं ठेवायचं, हे a1 a2 b1 b2. आता ना बघ dx काय, c1 c2, ए बाबू चल बाबू, b1 b2. नंतर dy काय, a1 a2 c1 c2. बघ बाळा लक्षात कसं ठेवायचं, बघ मी काय म्हणतोय, लक्षात कसं ठेवायचं की बघ बाबा, समजा दोन प्रेमी जोड आहे है ना, नवीन नवीन लग्न झाले, ते एकमेकांना बाबू सोना या नावानं हाक मारतात. कळायला लागले का? तर सोना बाबूला काय म्हणते बाळा, की काय म्हणते, ए बाबू चल बाबू अभी चल. सोना म्हणते, बाबू म्हणते कहाँ पे? सोना म्हणते शॉपिंग के लिए. बाबू म्हणते आता माझी पगार झाली नाही माय, तर तुला कुठून शॉपिंग करून देऊ? खतरनाक कार्यक्रम आहे. मग मला सांग बाळा, ए वनची व्हॅल्यू काय आहे पिल्लू? सर ए वनची व्हॅल्यू 3, ए टूची व्हॅल्यू काय आहे बाळा 4, बी वनची व्हॅल्यू -4 आणि बी टूची व्हॅल्यू बाळा सर 3. समजायला लागले का? ह्याचा डिटर्मिनंट फाइंड कर, काय मिळेल? 3 इंटू 3 काय झालं बाळा? 9 झालं. काय झालं? 9. हा मायनस 4 इंटू 4 काय झालं? 16. पण मायनस 16 हा ऑलरेडी मायनस आहे, काय होऊन जाईल सर? सर हा प्लस 16 होऊन जाईल. कळायला लागले का? बघ बाळा, 3 इंटू 3 केलं, बघ 3 इंटू 3 किती आलं बाळा? 9. आणि नंतर हा मायनस, ह्यांचं पण प्रोडक्ट काय येईल बाळा? मायनस 16. मायनस मायनस काय झालं? प्लस. मग ह्या दोघांचं जर प्लस केलं तर किती आलं बाळा? 25. इथपर्यंत समजतंय का? बघ नीट लक्ष दे, एकदम स्टेप बाय स्टेप शिकवण्याचा प्रयत्न केला जातोय. बघ C1 C2, C1 C2 म्हणजे काय बाळा? 10 आणि C2 काय बाळा? 5. B1 B2 म्हणजे -4 आणि 3. समजतंय का? बघ ह्या दोघांचा प्रोडक्ट काय येईल? 30 येईल. काय येईल? 10 इंटू 3. बघ बाळा, 10 इंटू 3 काय झालं? 30. हा मायनस, ह्या दोघांचा प्रोडक्ट निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह यांचा प्रोडक्ट कधी पण काय येतं सोन्या? निगेटिव्हच येतं, बरोबर आहे का? मग हा किती आलं? -20. मायनस मायनस काय झालं? प्लस. प्लस काय आलं? प्लस 20. किती आलं पिल्लू? 50 आलं. समजायला लागलंय का? आता A1 A2, A1 काय बाळा? 3. A2 काय बाळा? 4. C1 C2, C1 काय बाळा? 10. C2 काय बाळा? 5. आता हे दोघांचा प्रोडक्ट किती आलं बाळा? सर 3 इंटू 5 15 आणि मायनस केलं तर 10 इंटू 4 किती आलं बाळा? 40. आता मग बघ लक्ष दे बाळा, हा प्लस आहे, प्लस मायनस काय झालं पिल्लू? मायनस झालं सर. 40 मायनस 15 किती आलं? 25. पण कसलं 25? मायनस 25. समजतंय का मला काय म्हणायचं? आता इथपर्यंत तुला कळालं का बाळा? बघ आता वापरायचं बाळा क्रॅमर्स रूल. क्रॅमर्स रूल काय म्हणते की x is equal to dx by d. Dx किती आहे पिल्लू? सर dx आले 50. किती आले बाळा? 50. D किती आले बाळा? 25. कळायला लागले का? 25 1 the 25, 25 to the 50 झालं पिल्लू. मग एक्सची व्हॅल्यू किती आली? 2 आली. सेम तुला काय करायचंय? वायची व्हॅल्यू फाइंड करायची. Y is equal to dy by d. Dy किती आहे बाळा? -25. किती आहे? -25. आणि हा 25 किती आला पिल्लू? -1. लक्षात ठेव, लिहिताना शेवटी आन्सर मात्र लिहायला विसरू नको. का बरं बाबा? कारण की त्याला अर्धा मार्क असतो. बघ आन्सर काय लिहिताल?
X is equal to 2 and y equal to minus 1 are the solution of given simultaneous equation. समजतंय का बाळा? बघ काय केलं, परत एकदा तुला क्विक रिव्हिजन सांगतो. बघ, हे दिलेले सायमल्टेनियस इक्वेशन आहेत जे की आपल्याला कशाने सॉल्व्ह करायचे पिल्लू? सर, हे आपल्याला क्रॅमर्स रूल या मेथडने सॉल्व्ह करायचंय. बघ बाळा, हे equation a1x plus b1y equal to c1 या फॉर्ममध्ये आहे का ते बघायचं, नसल तर त्या फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं. A2x plus b2y equal to c2 ह्या फॉर्ममध्ये आहे का ते चेक करायचं. बघ, दिलेले इक्वेशन ह्या फॉर्ममध्ये आहेत की नाही? बिलकुल आहेत सर. मग यासोबत जर कंपेअर केलं तर तुला ए वनची व्हॅल्यू मिळेल. ए वन किती मिळालं? 3 मिळालं. कोइफिशियंट ऑफ एक्स काय झालं इथं? 3. कोइफिशियंट ऑफ एक्स काय झालं सर? हा झालं 4. किती झालं? 4. आता सेम a1 b1 c1 ची व्हॅल्यू मिळाली, a2 b2 c2 ची व्हॅल्यू मिळाली. मग तुला डी फाइंड करायचे, डी एक्स फाइंड करायचे, डी वाय कळायला लागले. मग क्रॅमर्स रूल वापरून इथे एक वाक्य लिहायचं बाळा, बाय युजिंग क्रॅमर्स रूल, है ना. X is equal to d x by d. समजते? डी एक्स किती आले? 50. डी किती आले? 25. 25 to the 50. Y d y by d. D y किती आले बाळा? Minus 25. Minus 25 upon 25 किती आलं बाळा? Minus 4. पण I hope तुम्हाला हा क्वेश्चन कळाला असेल. समजतंय का?